नमस्कार, मी श्वेता स्वामी अनुभूती या आपल्या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. बघा, खूप वेळा मी बऱ्याच काही स्तोत्रांविषयी तुम्हाला सांगितलेलं आहे. खूप सारे स्तोत्र असे आहेत की त्याचा काय फायदा होतो, ते स्तोत्र का म्हटलं जातं, या सगळ्याबद्दल वेळोवेळी अगदी मार्गदर्शन सुद्धा मी माझ्या क्लायंटला करत असते. मी एक वास्तू सल्लागार, न्युमरोलॉजिस्ट आणि टॅरो कार्ड रीडर आहे. जर तुम्हाला माझं कन्सल्टेशन हवं असेल तर नक्कीच अपॉइंटमेंट बुक करा आणि माझं कन्सल्टेशन घ्या. तुम्हाला खूप छान असे अनुभव येतील आणि मला फीडबॅक देत चला. तर आजचा हा व्हिडिओ आहे, खूप छान व्हिडिओ आहे तुमच्या मुलांसाठी किंवा तुमच्यामध्ये जर कॉन्फिडन्स कमी असेल, तुम्हाला बोलताना चाच पडत असाल, मी हे बोलू का नको, हे बरोबर बोलतेय का, हे बोलल्याने माझं हसं तर होणार नाही ना, घरामध्ये मी जे बोलते त्या बोलण्याला काही किंमत असेल ना, किंवा कोणीही मला गृहीतच पकडतं, मी जे बोलते ते सिरियसली घेत नाही, असे खूप सारे प्रॉब्लेम आपल्या लाईफमध्ये असतात. गृहिणींच्या बाबतीतच हे होतं असं नाही, तर मुलांच्या बाबतीत सुद्धा या गोष्टी घडतात, पण आपल्याला त्या तितक्याशा गंभीर वाटत नाहीत. ज्यावेळेस आपण जॉबला जातो, पण तो पुरुष असो वा स्त्री असो, ज्यावेळेस जॉबला जाते प्रत्येक वेळेस आपण आपलं म्हणणं मांडताना विचार करतो. काही जण बिनधास्त बोलून मोकळे होतात कारण त्यांच्यामध्ये तो कॉन्फिडन्स असतो, पण काही लोक हे आपलं मत मांडताना बोलत नाहीत, प्रॉपर पद्धतीने ते पॉइंट टू पॉइंट मांडत नाही, आडेवेडे घेत राहतात आणि मग याच्यामुळे काय होतं, त्यांचं इम्प्रेशन हे डाऊन होतं. त्यामुळे तुमचं जे काही म्हणणं असेल हे प्रॉपर पद्धतीने तुम्हाला मांडता यावं, त्यावर हसू मस्करी होऊ नये, तुमचं म्हणणं योग्य त्या व्यक्तीबद्दल किंवा योग्य त्या व्यक्तीपर्यंत पोहोचलं पाहिजे आणि तुम्हाला योग्य तो दर्जा दिला गेला पाहिजे, प्रॉपर मान दिला पाहिजे आणि तुमच्या बोलण्याला किंमत दिली पाहिजे. हे असं होण्यासाठी खूप महत्त्वाचं स्तोत्र आज मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, बऱ्याच वेळेला नवीन मुलगी जेव्हा घरी येते लग्न करून, त्यावेळेस तिची काहीतरी इच्छा असते, तिलाही काही तिची मतं असतात, ती मतं प्रभावीपणे आपल्या घरच्यांसमोर मांडणं हे त्या स्त्रीसाठी सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. आपल्याला एखादं उत्तर येतंय, हा प्रश्न आपण केलेला आहे, आपल्याला इझी जातंय, आपल्याला एखादं गणिताचं सोल्युशन येतंय असं जेव्हा एखाद्या मुलाला वाटतं आणि जेव्हा तो अगदी प्रभावीपणे त्याचं उत्तर देण्यासाठी हात उंचावतो वर्गामध्ये आणि जाऊन पुढे जाऊन सगळ्या मुलांच्या समोर आन्सर करतो, हे त्या मुलासाठी तितकं महत्त्वाचं आहे त्याचा कॉन्फिडन्स वाढण्यासाठी. तसंच बऱ्याच लोकांना स्टेज डेअरिंग नसतं.
समोर चार चौघांसमोर बोलताना भीती वाटते किंवा समोर जेव्हा खूप लोक बसलेले असतात त्यावेळेस ते स्टेजवर अजिबात जाऊ शकत नाही. चार मित्र जरी बोलत असतील तरी एखादा मुलगा त्यात असा असतो की तो आपलं म्हणणं मांडतच नाही, फक्त हो ला हो करत असतो. हे फार चुकीचं आहे. त्यामुळे त्या प्रत्येक व्यक्तीला आपलं म्हणणं मांडताना तो जो कॉन्फिडन्स हवा आहे तो जर तुमच्यात नसेल तर फार प्रॉब्लेम होतात. आणि तो कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी, जॉबवरती आपलं प्रेझेंटेशन देण्यासाठी, आपलं मत मांडण्यासाठी, एखाद्या प्रश्नाला ठामपणे उत्तर देण्यासाठी तुमच्यामध्ये जो कॉन्फिडन्स हवा आहे तो कॉन्फिडन्स येतो हा सूर्याच्या उपासनेने. सूर्य म्हणजे सक्सेस. सूर्य आपल्याला काय देतो? तो कॉन्फिडन्स देतो, विश्वास देतो आणि आपल्याला सक्सेस देतो. त्यामुळे सूर्याची जितकी उपासना तुम्ही कराल तितकी उपासना तुम्हाला तुमचं सक्सेस मिळवून देणार आहे. सूर्याची उपासना ही प्रत्येकाने करावी. बऱ्याच वेळेला माझ्याकडे जे लोक येतात अंकशास्त्राच्या जाणून घेण्यासाठी, तर त्यांच्यामध्ये एक नंबर असतो, नऊ नंबर असतो. या लोकांना मी सूर्याची उपासना देतेच, पण सूर्याची उपासना ही प्रत्येकाने करावी. लहान मुलापासून ते मोठ्यांपर्यंत, वृद्धांपर्यंत प्रत्येकाने सूर्याला सकाळी अर्घ दिला पाहिजे. तुमचं घर पूर्व पश्चिम असतं, बऱ्याच लोकांचं पूर्व पश्चिमच असतं, काहींचं उत्तर दक्षिण असतं. जर तुम्हाला हे जमत नसेल की तुम्ही सूर्याला अर्घ द्याल, पूर्वच्या बाजूने तुम्हाला कलशाने पाणी सोडायचं आहे. जर पूर्व पश्चिम तुमचं घर असेल तर अतिशय उत्तम तुम्ही ते देऊ शकता. जर तुम्ही देऊ शकत नसाल तर तुमच्या घराच्या पूर्व भिंतीवर तुम्हाला सूर्याची प्रतिमा लावायची आहे आणि त्याला तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुम्हाला दररोज काय करायचं आहे, सकाळी उठल्यानंतर आदित्य हृदय स्तोत्र ह्या स्तोत्राचं पठण करायचं आहे. दररोज अगदी न चुकता मुलांनीही शाळेत जाण्यापूर्वी आदित्य हृदय स्तोत्र हे म्हणायचं आहे. सूर्याला प्रार्थना करायची आहे आणि दिवसाची सुरुवात करायची आहे. बाकी काहीही करायचं नाही. हे इतकं खूप महत्त्वाचं आहे. बघा, तुम्ही जर ही सेवा किंवा ही उपासना, आदित्य हृदय स्तोत्राची उपासना जर तुम्ही कमीत कमी तीस दिवस, तीस ते साठ म्हणजे कोणतीही आपल्याला गोष्ट मिळण्यासाठी अडुसष्ट दिवस लागतात. तुम्ही तिथेपर्यंत गेलात तर तुम्हाला अगदी तुमच्यामध्ये तो कॉन्फिडन्स यायला सुरुवात होईल. काही लोकांना आठवडाभरातच याचे अनुभव यायला सुरुवात झालेली असते. त्यामुळे तुमचा जो विश्वास आहे तो वाढेल, स्वतःवरचा विश्वास, बोलण्यातला कॉन्फिडन्स, ह्या सगळ्या गोष्टीची वाढ होईल आणि तुम्ही प्रत्येक गोष्ट स्वतःहून मांडायला शिकाल. हा खूप सुंदर असा अनुभव लोकांचा आहे. तर तुम्हीही हे नक्कीच करून बघा आणि आदित्य हृदय स्तोत्राची प्रचिती घ्या.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून कळवा आणि आपले हे चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.